आपल्याला ना भोपळ्याच्या दशम्या करायच्या आहेत, त्याच्यासाठीचं साहित्य आहे हे. हे आहे जिरं घेतलं आहे एवढं, लसूण घेतलं आहे, हे अद्रक घेतलं आहे, चटणी आहे, ओवा आहे, हळद आहे, मिरच्या आहेत आणि कोथिंबीर आहे. आणि आपल्याला हे आहे दुधी भोपळ्याच्या दशम्या करायच्या आहेत. मग त्याच्यासाठी दुधी तर लागेलच आपल्याला. तर मग ही दुधी आहे ना, ही शिलून आणि किसून घेतली आहे एवढी ह्या मापाने. आता हे मा एवढी पातेली आहे ना हे, तर एवढेच पातेलं आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि मग छान अशा दशम्या येतील. आणि तेलही घ्यायचं आहे आपल्याला, मी तुम्हाला आता दाखवते नंतर. हे तेल घेतलं आहे, हे एवढं साहित्य घेतलं आहे आणि मीठ पण घेतलं आहे, मीठ पण घेतलं आहे. आणि जास्त बारीक नाही वाटायचं, पहिल्या मोडवरच वाटून घ्यायचं आहे. हे असं जाडसर वाटून घेतलं, जास्त बारीक नाही वाटायचं, असं जाडसर वाटून घेतलं. आणि याच्यामध्ये टाकून घेते हे वाटण. आता आपल्याला बाकीचं साहित्य टाकून घ्यायचं आहे. आता ओवा टाकून घेते. आपल्या चार पाच जणांच्या दशम्या आहेत म्हणून आता या दोन चमचे ओवा घेतल्या होत्या मी, हे आपण टाकून घेते. आणि ही लाल मिरची आहे, एवढीच घ्यायची आहे आपल्याला. ही हळद आहे आणि ही घेते कोथिंबीर भरपूर सारी. आता बाजारात खूप काही कोथिंबीर येते म्हणून जरा जास्तच वापरते कोथिंबीर. आणि आता मीठ टाकून घेते, मीठ आपल्या चवीपुरतं, तुम्ही पण तुमच्या चवीपुरतं टाकून घ्या. आणि याला सगळं असं चोळून घ्यायचं आधी. तुम्हाला पाहिजे तर कांदाही टाकू शकता तुम्ही, मी काही कांदा वापरला नाही. तिला भरपूर पाणी असतं, पाणी तर काही टाकावंच लागत नाही त्याच्यामध्ये, हे असं पाणी आहे त्याच्यामध्ये. आणि समजा जास्तच कोरडं झालं तर त्याच्यात आपण दही टाकून घेणार आहोत. भोपळा दुधी तेवढंच आपल्याला हे तेवढं जेवढं आपलं किस होता दुधी भोप दुधीचा तेवढंच हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. आणि हे जास्त दाबून काही घेतलं नाही आहे, असंच घेतलं आहे, नुसतं भरून घेतलं आहे.
आणि आता हे बेसन पीठ घेतलं एक वाटी, त्याचेच करणार आहोत आपण. आणि बेसन पीठ आपण त्या मापात घेतलं नाही तर थोडंफार वरती घेतलं तरी चालतं, पण पाणी नाही लागू द्यायचं त्याला. जर का पाणी लागलं तर मग आणि जर का पाणी लागलं तर मग ते पाणी जास्तच येतं. तुम्ही कितीही पीठ लावलं तर ते काही आवरत नाही, मग त्याचे आपल्याला थालीपीठच करायला लागतं, ते लाटून जम जमतच नाही मग. म्हणून होईल तेवढं. आणि जर का कमी पडलं ना तुम्ही काय करा, असं मिक्स करून आणि झाकून ठेवा थोडा वेळ. थोडा वेळ झाकल्याने सुद्धा अजून पाणी सुटतं दुधीला. आणि जर का कमी पडलं ना तुम्ही काय करा, असं मिक्स करून आणि झाकून ठेवा थोडा वेळ. थोडा वेळ झाकल्याने सुद्धा अजून पाणी सुटतं दुधीला, दुधी भोपळ्याला. आणि मग आपण मळू शकतो ते. पण तुम्हाला जर का लगेचच करायचे असतील ना तर एखादी चमचा दही टाकलं तरी चालतं. हे बघितलं ना तुम्ही, मी मापापेक्षा पण जे काही आपलं डाळीचं पीठ होतं ते जास्त घेतलं होतं, तरी पण बरोबर असं होईल. आता हे बघा, असं पीठ मळून घेतलं मी दशमींसाठी. आणि मी तुम्हाला म्हटलं ना जास्तचं म्हणजे मापाप्रमाणे गव्हाचं घेतलं, जेवढा आपला किस होता तेवढं, आणि वरती एक वाटी बेसन पीठ घेतलं, तरीसुद्धा बघा किती छान मळलं गेलं, एक पाण्याचा थेंब न वापरता. थोडं मापापेक्षा जरा जास्तही घेतलं तरीसाठी. आणि मग दशम्या करू. मी बघा हे भांड चाकून दशमींसोबत असा ठेचा खरडा करून घेणार आहोत आपण. छान लागतो दशमींसोबत खायला. गरम तव्यावर टाकलं आणि मीठ टाकून कोथिंबीर टाकून दळून घेणार आहोत आता. आता कोथिंबीर टाकून घेतली आणि हे चवीपुरतं मीठ आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं टाकलं. आता ठेचून घेते असं छान असं, जास्त बारीक नाही करायचं ना, आपण मिक्सरमध्ये जास्त बारीक होतं, आपल्याला बारीक नाही करायचं, ठेचून घ्यायचं आहे फक्त. याच्यामध्ये सगळं काही साहित्य टाकून मिरच्या, लसूण, कोथिंबीर, मीठ, शेंगदाणे. शेंगदाणे अगदी थोडेच टाकायचे, दोन चार, जास्त नाही, तिखट कमी होतं त्याच्याने आणि तिखटपणा कमी होतो त्याच्याने. आणि ठेचून घ्यायचं.
हा असा छान असा जाडसर ठेचा झाला हिरव्या मिरचीचा. कोणी खरडा म्हणतं, कोणी ठेचा म्हणतं. खूप सुंदर असा झाला, इतका सुगंध येतोय ना, खूपच छान. आता आपण दहा पंधरा मिनटं हे बाजूला ठेवून दिलं होतं भिजून आणि तोपर्यंत ठेचा बनवून घेतला. आता दशम्या करू आपण. ही अशी दशमी लाटून घेते. तुम्ही कशी लाटता मला माहिती नाही, मला मी अशी अशी जाड पोळीसारखी दशमी लाटून घेतली आणि पोळीसारखीच घडी करून लाटली. तुम्ही कशी करता, कशी लाटून घेता हे मला कमेंटमध्ये सांगा. अशी आपल्या एवढ्या थिकनेसची दशमी लाटली मी, एवढ्या जाडीची. आता शेकून घेते. आता बऱ्यापैकी शेकली गेली आहे खालून. आता उलटून घेऊ आपण. असं छान असं तेल लावून घ्यायचं आणि छान असं कडक भाजायच्या. मला मऊ दशम्या जास्त आवडत नाही, म्हणजे मऊ आवडता पण भाजून जास्त भाजलेल्या आवडता मला, कडक लाल भाजलेल्या आवडता मला. त्या जो काही आपला दुधीचा जो हे असतो ना, किस असतो ना, तो पण मधून भाजला गेला पाहिजे, शेकला गेला पाहिजे, तेव्हा छान वाटते दशमी. आणि अशी पोळीसारखी चार पदरी करायची दशमीसुद्धा अशी, आणि लाटून घ्यायची. असं तेल लावायचं छान. मेथीच्या पण छान वाटलं. तुम्हाला जरी मेथीच्या पण पाहिजे असतील ना तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला मेथीच्या पण दशम्या करून दाखवेल, बनवून दाखवेल. तुम्ही मला काय काय बनवायचं दुस याच्यानंतरचा जो पदार्थ तो तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, तर मी तसाच बनवत जाईल. ह्या बघा किती छान दशमा झाल्या आपल्या. ह्या दोन झाल्या आणि ही तिसरी टाकली मी तव्यावर. मग तुम्हाला मी नंतर दाखवेल. असं दोघी बाजूने तेल लावून घ्यायचं छान आणि भाजून घ्यायच्या. आणि आता आपल्याला पीठ